नमस्कार, स्वागत आहे तुमचे रेसिपी चॅनलमध्ये. साजूक तुपातले पौष्टिक असे मूग डाळ लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. या हिवाळ्या थंडीमध्ये अवश्य करून बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे पाव किलो मूग डाळ घेतली आहे. ही मूग डाळ आपण छान भाजून घेणार आहोत. पॅनमध्ये मूग डाळ टाकायची आहे. मूग डाळीमध्ये 3 ते 4 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं छान. ही मूग डाळ आपण फुल गॅसवरच भाजून घेणार आहोत. एकसारखी हलवत मूग डाळ छान भाजून घ्यायची आहे. डाळीचा कलर बदलायला सुरुवात झाली आहे. डाळ चांगली लाल होईपर्यंत छान भाजायची आहे. डाळ छान तुपामध्ये भाजून झाली आहे. थंड करून घ्यायची आहे. डाळ छान थंड झाली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आहे. झाकण लावून याची छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. रवाळ अशी पावडर तयार करायची आहे या पद्धतीने. मुगाचं पीठ आपल्याला परत भाजून घ्यायचं आहे. पॅनमध्ये टाकूया. पिठामध्ये मधोमध जागा करून घेऊया. त्यामध्ये आपल्याला 4 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचंय तुपामध्ये. कमी गॅसवर 8 ते 10 मिनिट छान भाजून घ्यायचंय. पिठामध्ये तूप छान मिक्स झालं आहे. आपण जसं जसं भाजत जाऊ तसं तसं तूप त्यामधनं रिलीज व्हायला सुरुवात होते. मिश्रण आपलं छान भाजून झालं आहे. एका बाउलमध्ये काढूया.
मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण इथे छान थंड झालं आहे. पिठी साखर टाकायची आहे. इलायची पावडर टाकूया. मुगाची डाळ पावशेर आहे तर त्याच्या निम्म अर्धी पिठी साखर घ्यायची आहे. ड्रायफ्रूट टाकूया. छान असं मिक्स करायचं आहे. पिठी साखर मिश्रणामध्ये एकजीव होईपर्यंत छान मिक्स करायचं आहे. मिश्रण छान मिक्स झालं आहे. लाडू वळायला घेऊया. आपण छोटे छोटे असे छान लाडू तयार करूया. गोल आणि गरगरीत असा लाडू तयार झाला आहे, बघू शकता. दिसायला इतके सुंदर आहे तर खायला तितकेच टेस्टी आहे मूगडाळ लाडू. सर्व लाडू छान तयार झाले आहे. वरतून असे छान पिस्ते लावूया. तर अवश्य तयार करून बघा साजूक तुपातले मूगडाळ लाडू. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत.